या इथं उपास, या इथं उपास.
चला मैत्रिणी आलेत भाजी उपटायला पा. होय हो दाजी, तुम्हाला लग्नाला जायचं होतं ना?
कॅन्सल केलं.
का बर?
पाणी द्यायचं होतं गावाला.
गव्हाला पाणी द्यायचं त्याच्यामुळे लग्नच कॅन्सल केलंय पा. आता पाणी भरणं झालंय, आता भाजी घेतोय तिथून. छान अशी फुलं आलेली भाजी कडसर लागते, छान लागते पण ती. आता एवढी मोठी भाजी आहे पा, ती मी तशीच ठेवली. त्यांना मला वाटतं बियासाठी धरली नाही का हो?
हम्म.
बियासाठी धरली पा. इकडं पण आहे काही भरपूर अशी भाजी आहे. आणि पा भैयाचं काय चाललंय. ऐ काय चाललं नाही का? आता गॅदरिंग संपली, शाळेतून आलाय. त्याला माहीत पण नव्हतं पा मी मळ्यात आहे, तरी पण आला मळ्यात, त्या बरोबर आला तो. गेम खेळायचं चाललंय ना? नाही आता सुट्ट्या किती दिवस भैया?
एक तारखेपर्यंत, एकतीस तारखेपर्यंत.
हम्म एकतीस तारखेपर्यंत सुट्टी आहे ना. हॅपी न्यू इयरला साड्या शाळा उघडणार पा त्यांची. होय, कधी उघडणार शाळा? एक तारखेला. मज्जा आहे गाड्या तोपर्यंत. मग काय करायचं आता? अभ्यास तर नसन दिला तुला काहीच. जाऊ दे आता, अभ्यास तर चालूच आहे त्याचा. हे पा हिरवा गार आहे सगळीकडं. तिकडं सासरे आहेत ते पण येऊ राहिले तिकडे, त्यांचीच भाजी आहे पा. आणि जाऊबाई भरते पाणी. हे पा इथं सासरे इकडे येऊ राहिलेत आता.
उपास ना.
ओ उपटा पटापट, होय पटापट उपटा. <laughs> बस झाली, भरपूर झाली अहो, बस. आता बियाला पण धरावं लागेल ना.
नाही आहे बोल.
नाही नाही, आता ती चालणार चालली, गेलं काय.
हा वय, पण ही कडसर भाजी छान लागते बर का.
हा, चार पाच म्हणजे सकाळी. हा,
कडसर भाजी छान लागते फुलं आलेली.
फुलं आलेली तर भारी, मग फुलाची.
अहो बाजारात सुद्धा घेते ती भाजी, तुम्ही मग घ्यायची ना, काढायची ना.
इथं आपल्या माग काम चाललेत नाही, तिथं कोथमीर नाही, तो तिथून कोथमीर आणि चांगली
कोथिंबीर भरपूर आहे आता, कोथिंबीर भरपूर आहे.
आहे का? मग तवर ही येते आता मग.
त्या दिवशी सुनीलच्या तिकडे गेलतो का अंधाऱ्यात?
कोणती
हा हा
तेव्हा आणली होती बोर चालू करायला गेलतो.
कोथिंबीर घेऊन जा म्हणे, पण कोथिंबीर भरपूर आहे पा.
हा, नाही तर हो, मी तरी नाही नाही, मग खायची तर ये, कालची नेत जायची आता.
बर बर, बरीचशी कोथिंबीर मेथी पण तशीच सुटली पा. इथं पण आहे. फुलं आलेली तर जास्त चलती बाजारात, पण आता काही काही नाही घेत, ज्यांना कळतं ते बराबर घेतात. फुलं आलेली जास्त चवदार लागते पाती भाजी. इथं आता ती जनावरांसाठी घेऊन जाऊ राहिलेत ते आता, गायांना खाऊ घालायची.
यांना काय सावकाश.
पण मी दरवेळेस फुलं आलेली भाजीच घेऊन जात असते इथूनच. इथं एक कांद्याचं रोप, कांद्याचं रोप पण विकलंय पा त्यांनी. पलीकडचं पलीकड पण होतं काहीतरी, हे कांद्याचं रोप विकलंय.
आणि आज जाईल परत बाजार.
पायी पायी चालला, गाडीवर चल ना. मोबाईल खेळत खेळत चाललाय म्हणून चाललाय तसा. तसा कशाला जाशील? मोबाईल दे इकडं जा मग.
ते ती फवारणी
हाय का बघा कसा चॅप्टर रे भैया. मला म्हटलं पायी पायी जातो, मोबाईल खेळत खेळत चाललाय म्हणून म्हणतोय पायी पायी जातो मी.
पाणी पार कलर
सगळीकडे पाणीच पाणी पा, शेतात सगळेजण पाणी द्यायचं काम चालू आहे. ए वापा भरला ग, पाणी येतं इकडून.
काय नाही, बंद केलं, बंद केलं,
हा का
बंद केलंय.
भैया कसा सनाट निघालाय, इथपर्यंत निघा सनाट. ज्यावेळेस आम्ही गाडीवर जातो का त्यावेळेस हळूहळू येईन, मग मग नाही चपाई करणार यायची. त्याला फोन करावा लागेल तेव्हा ते येईन. बा जसं फुलांचा गुच्छ दिला असे दिले माझ्या हातात भाजी. काढा गाडी आता. होते की नाही चालू गाडी? चला आता आठ दिवसांनी यायचं परत पाणी भरण्यासाठी. भैया कसं चाललंय मोबाईल खेळत खेळत. खेळ ना मोबाईल, घे ना हातात घे. सोडणारच नाही घरी येऊपर्यंत मोबाईल तो आता. ते काय गॅदरिंग होती शाळेत, शाळेतून आले मी मळ्यात गेले, ते बाहेर काम ठेवलं धुणं भांडे ती करायला लागली ती लगेच.